या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे hotel Verma Palace, pure veg multi cuisine restaurant, luxurious AC room, banquet hall, open terrace restaurant. ठिकाण हॉटेल वर्मा पॅलेस, नगर मनमाड महामार्ग, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहतो आपण येवल्यातून. अंदरसूल येथे महामानवाला अभिवादन करून संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाला संविधान दिले. या संविधानाचा आज संविधान दिन असून या प्रसंगी भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सरचिटणीस जनसेवक श्री संतोष आत्माराम केंद्रे यांच्या वतीनं अंदरसूल येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी शेकडो भीमसैनिक उपस्थित होते. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
भारतीय संविधानाने भारताच्या नागरिकांना जो न्याय, हक्क आणि समानतेची पायाभूत रचना ही संविधानामध्ये दिलेली आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा यासाठी खूप मोठा वाटा आहे. त्यांनी भारतीय नागरिकांना जे संविधान दिलं आणि भारतीय नागरिकांना एक जगण्याची दिशा व न्याय हक्क मिळवून देण्याचं काम महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिले. असं महामानवास आज वंदन करतो. जय जिजाऊ.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.